नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. महादेवी हत्तीण पुन्हा नांदणी मठात आणण्यासाठी सर्वतोपरी सहकार्य करू, केंद्रीय वनमंत्री नामदार भूपेंद्र यादव यांची खासदार dhananjay mahadik यांना ग्वाही. jotiba डोंगरावर श्रावणषष्ठी यात्रा उत्साहात संपन्न. ग्रामपंचायत आणि अन्न औषध प्रशासनाकडून मुदतबाह्य पेढे जप्त. पावसाची उघडीप, पंचगंगेची पाणी पातळी आली साडे अठ्ठावीस फुटांवर. गेल्या चोवीस तासात जिल्ह्यात सरासरी तीन पूर्णांक सहा मिलीमीटर पावसाची नोंद. महापालिकेच्या वतीनं झाली नदी घाट परिसराची स्वच्छता. महसूल सप्ताहात होणार चाळीस लाख वृक्ष रोपांची लागवड. फेरफार अदालत आणि महसूल लोक अदालतीच्या माध्यमातून नागरिकांना मिळणार जलद न्याय, जिल्हाधिकाऱ्यांची माहिती. आणि गंगावेश परिसरातील ऋणमुक्तेश्वर भाजी मंडई समस्यांच्या गर्तेत. मोकाट जनावरं, वडाप, कोंडावळे, शौचालय, अतिक्रमण, पावसाळ्यातील दलदल यांचा मंडईला विळखा.